नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आता आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्या पार्थला कितीही समजवण्याचा प्रयत्न करते तरीही पार्थ तिच्यावर रागच धरून असतो. यामुळे काव्या मनाशी ठरवते की आता तिला काहीतरी मोठं पाऊल उचलावं लागेल. पार्थ घरी येण्यापूर्वीच काव्याने संपूर्ण बेडरूम सजवलेली असते. पार्थ तिच्या सौंदर्याचं नेहमी कौतुक करायचा, म्हणून ती अगदी खास तयार होते. पार्थ घरी आल्यावर त्याला रूममध्ये वेगळी सजावट आणि सॉरी कार्ड दिसतं. सुरुवातीला तो गोंधळून जातो. आपल्याच रूममध्ये आलोय ना, असा प्रश्न त्याला पडतो. तेवढ्यातच काव्या साडी घालून तिथे येते. तिचं रूप पाहून पार्थ तिच्याकडे पाहतच राहतो. काव्या त्याच्याजवळ येते आणि तो थोडा गोंधळून विचारतो, अहो हे काय करताय? तेव्हा काव्या प्रेमळपणे त्याच्याशी बोलते, तुम्ही तर मला घटस्फोट पेपर दिलेत, पण मी इतक्यात हार मानणार नाही. आधी तुम्ही मला खूप त्रास दिला, आता थोडा त्रास मी देणार आहे. असं सहज डिवोर्स देऊन मी तुमच्या आयुष्यातून जाणार नाही. या सर्व प्रसंगावर जीवाचं लक्ष जातं. तो सर्व काही पाहतो आणि मनातून खूप दुखावतो. त्यामुळे तिथून शांतपणे निघून जातो. ह्या प्रसंगात मालिकेत एक नवा रोमॅन्टिक आणि भावनिक वळण येणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.